ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. भैरववाडी येथे दोन कोटीच्या निधीतून सांस्कृतिक हॉलच्या स्लॅब कामाचा शुभारंभ. माझ्या राजकीय व सामाजिक प्रवासात मराठा समाजाने नेहमीच साथ दिली आहे, ते मी कधीही विसरणार नाही. समाजातील तरुणांनी उच्च शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण हे समाजाच्या प्रगतीचं साधन आहे. मराठा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहिलो असून यापुढेही कटिबद्ध राहीन, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं.
कुरुंदवाड शहरातील भैरववाडी येथे मराठा समाजासाठी उभारण्यात येणाऱ्या सांस्कृतिक हॉल व अभ्यासिकेसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या हॉलच्या स्लॅब कामाचा शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना आमदार पाटील म्हणाले, शहरात विविध समाज घटकांच्या प्रगतीसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणण्यात आला आहे. शिवतीर्थ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभीकरणासाठी मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक भवन, शिकलगार समाज सांस्कृतिक भवन यासह इतर समाज घटकांना भरीव विकास निधी दिला आहे. त्यामुळे कुरुंदवाड शहरात विकासाचे पर्व सुरू आहे. कोणताही समाज विकासाच्या प्रवाहापासून वंचित राहू नये यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत आहे, असंही त्यांनी नमूद केलं. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, रमेश भुजुगडे, महिपती बाबर, रामभाऊ मोहिते, रामचंद्र रोहिते, राजू घारे, सुनील चव्हाण, वैभव उगळे, दीपक गायकवाड, पांडुरंग मोहिते, विजय भोसले, दादासो पाटील, जवाहर पाटील, चंद्रकांत जोंग, अक्षय आलासे, उमेश कर्नाळे, राजू आवळे, बाबासो सावगावे, तानाजी आलासे, रणजित डांगे, राजू बेले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.